हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माहीतच आहे की मी काल पार्लरमध्ये गेले होते, म्हणजे प्रिन्सेस नावाचं एक पार्लर आहे इथे नांदगाव रोडला लातूरमध्ये, तिथे मी गेले होते. तर मला हेअर कट करायचा होता आणि श्रुतीने म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीने फेशियल आणि थ्रेडिंग केली. तर थोडंसं सामान पण घेतलं होतं आणि मी हेअर कट जे केलं आहे ना, लेअर कट केलेलं आहे मी. तर माझे केस खूप खराब झाले होते आणि त्या पार्लरवाल्या ताईंनी खूप चांगले करून दिलेत. तुम्ही पाहू शकता नेक्स्ट फोटोमध्ये. तर बघा असे झालेले आहेत माझे नंतर, म्हणजे सॉफ्ट पण झाले आणि आधी जे होते ते खूप ड्राय झालेत माझे हेअर. तर नंतर मी तिथून थोडंसं सामान पण घेतलं, तीन क्लच घेतले. नंतर ते तीन क्लच मला एक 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 दहा दहा रुपयाला भेटले. एक नेल पेंटची बॉटल घेतली. नंतर गुलाबजल पण घेतले, कारण आता थोडंसं ड्राय ड्राय होत आहे स्किनला, तर गुलाबजल चांगलं असतं. सो मी गुलाबजल पण घेतलं, काजळ एक घेतलं, ते तीस रुपयाला भेटलं मला. आणि एक लायनर पण घेतलं आहे, आयलायनर घेतलं आहे ते मी, ते आहे साठ रुपयाचं. आणि जे हे क्लच आहे ते पण वी दहा रुपयाचंच आहे. सो मला सर्व काही छान भेटलं आणि त्याच्यासोबतच मला कट पण खूप चांगला झालेला आहे माझा. मला तर खूप आवडला माझं हेअरकट. सो नंतर मी मॉर्निंगला सात वाजता उठले आणि नंतर बघू शकता तुम्ही बाहेर किती छान असं दृश्य आहे ना बाहेरचं. तर इथं खूप चांगलं वाटतं, मन प्रसन्न आहे. माझ्या रूम पण खूप चांगले भेटलेले आहेत मला, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. माझ्या रूम पण छान आहेत, गॅलरी वगैरे सगळंच आहे इथे. नंतर मी चहा बनवला माझ्यासाठी एक कप. तर एक कप व्हायचा तर थोडासा जास्तच झाला, पण ठीक आहे, चालते, कारण चहा असं पण सगळ्यांना आवडतो, मला पण आवडतो खूप चहा. मग चहा पिला आणि नंतर म्हणलं आता नाश्त्याला काय करावं विचार करत होते, काय करावं काय करावं म्हणून. तर आमच्या शेतामध्ये ना गाजर लावलेत, तर गावाकडे गेलो त्या दिवशी, तर तिकडून येते वेळेस आम्ही गाजर घेऊन आलो होतो. तर मग मी नंतर गाजर धुवून वगैरे घेतल्यानंतर कट करून मिक्सरमधून काढले आणि नंतर ते कढाईमध्ये टाकले होते. थोड्याशा थोड्या वेळासाठी न तूप टाकता असंच भाजून घेतलं अगोदर, कारण असं खूप चांगलं येतं आणि कलर पण चांगला येतो त्याचा. सो मी तसं केलं आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये तीन चम्मच तूप टाकलं, कारण तूप जर टाकलं ना जास्त तर खूप चांगलं असं टेस्ट पण लागतो आणि म्हणजे ते भाजण्यामध्ये हेल्प पण होतं. सो मी तीन चम्मच तूप टाकलं, मला पण आवडतं सो त्याच्यामुळे. आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये साखर टाकली. आपल्याला जास्त गोड आवडत असेल तर गोड करायचं, किंवा मग जे ज्या आवडत नसेल तर थोडंसं कमी गोड टाकून पण आपण करू शकतो. सो मी मला आवडतं तर मी जास्त साखर टाकली होती. तर हलवा खूप चांगला झाला होता मला माझा. तर मी मस्त खाल्ला हलवा. नंतर मग मी दुपारी लंचमध्ये चपाती, ठेचा आणि लोणचं खाल्लं आणि त्याच्यात थोडासा हलवा पण खाल्ला, कारण हलवा थोडासा उरला होता, सो मी खाल्ला ते पण नंतर. तर हलवा खूप टेस्टी झाला होता. तर तुम्हाला कसा वाटला हलवा ते पण नक्की सांगा. आणि माझा हेअर पण कन हेअर कट पण कसं वाटलं.